नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी आपली नर्सरी आहे. महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी जी नर्सरी आहे त्या नर्सरीच्या आपण केशर आंब्याच्या प्लॉटवर आहे सध्या. आणि हा प्लॉट आता जे जुने सबस्क्रायबर आहेत, जुने जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांनी हा पाहिलाच असेल, कारण 3 ते 4 व्हिडिओ आपण या प्लॉटवर बनवलेले आहेत. कारण हा जे कलम बांधणीपासून बॅगिंग रिबॅगिंग असेल किंवा इतर काय जी ह्या प्लॉटवर जे काही काम चालू होतं ते आपण वेळच्या वेळी शेतकऱ्यांना दाखवलेलं आहे. आता हे दाखवण्याचं कारण काय आहे, कारण नोव्हेंबर डिसेंबर 2024पासून ज्या शेतकऱ्यांनी जून 2025 साठी जे बुकिंग केलेलं आहे तो आंबा कसा येणार आहे, त्या सध्या झाडांची काय परिस्थिती आहे हे आपण दाखवत आहे. आता ज्या शेतकऱ्यांना केशर आंबा लावायचा आहे ते सुद्धा बघू शकतात. आता सध्या झाडाची उंची काय स्टेजमध्ये आहे. आता ही आपण 1.5 ते 2 वर्षाची जी रोपं आहे ती आपण जी देणार आहोत ती ह्या कंडिशनमध्ये सध्या आहेत. अजून 2 ते 3 महिने बाकी आहेत. आता त्या झाडाचं खत पाणी असेल, हे असेल, या सगळ्या गोष्टी आपण ह्या चॅनलवर आपल्याला बघितलेल्या आहेत. आणि आता 2 दिवसापूर्वी आपलं हे जे काट्या लावण्याचं जे काम होतं ते सुद्धा एक 2 ते 3 प्लॉटवर झालेलं आहे. टोटल 5 ते 6 प्लॉट आहेत केशर आंब्याचे, त्याचंसुद्धा काम आपण पुढं जाईल तसं करणार आहोत. तर आता मित्रांनो बघू शकतो की आपण जे येणाऱ्या जूनला जो आपला आंबा आहे तो अशा पद्धतीनं तयार आहे. ज्या शेतकऱ्यांना खात्री करायची आहे ते नर्सरीवर येऊ शकतात. ज्यांना यायचं आहे त्यांनी अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आता ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही ते ऑनलाईन बुकिंग करू शकतात, कारण नोव्हेंबर डिसेंबरपासून आपलं जवळजवळ आता 2 ते 3 महिने झालं बुकिंग चालू आहे. चांगल्या प्रकारे बऱ्यापैकी बुकिंग झालेलं आहे. आणि ज्यांना आता नवीन लागवड करायची असेल त्यांनी आपलं बुकिंग कन्फर्म करायचं आहे, कारण लिमिटेड रोपं असतात. जनरली 1 लाख रोपं आपण ह्यावर्षी केशर आंब्याची तयार केलेली आहेत. 9-11च्या बॅगला 1.5 ते 2 वर्षाचं रोप जनरली आपल्याला 180 रुपये प्रमाणे क्वांटिटीवर पोचणार आहे. क्वांटिटीवर रेट हा कमी जास्त व्हेरिएशन होऊ शकतं, त्याची नोंद घ्यायची आहे. पण आपलं जर बुकिंग केलं तर तुम्हाला कमी रेटमध्ये सर्वांत आधी आणि चांगली रोपं मिळणार आहेत मित्रांनो. आता ही जी आपली नर्सरी आहे ती 35 एकरामध्ये असल्यामुळं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडे प्लांट्स मिळतात आणि खात्रीशीर. आणि आपल्याला रोपं घेतल्यानंतर सर्व सल्ला मार्गदर्शन आपल्याला फ्रीमध्ये दिलं जातं. आपले ऑल महाराष्ट्रामध्ये क्लायंट्स आहेत हे तर तुम्हाला माहीतच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच डेली अपडेट आपल्या ज्या नर्सरीच्या आहेत त्या आपल्याला मिळत राहणार आहेत. आता मित्रांनो बघू शकतोय जे काट्या लावायचं जे काम चालू आहे ते निम्मं झालेलं आहे. इकडे आता बाकी काट्या शिल्लक आहेत. सर हे दाखवा, आता बघू शकतो या अशा काट्या आपण आणून ठेवलेल्या आहेत आणि त्या लावायचं सुद्धा काम चालू आहे. आता आपल्याकडे सर्व प्रकारची झाडं म्हटलं तर आता बघू शकतो इथं लिचीचे प्लांट्स आहेत, पांढरी जांभळ आहे, ग्रीन डॉर्फ नारळ आहे, त्यानंतर चिक्कूसुद्धा आहे, त्या भागामध्ये चिंच आहे. तर आता असं सर्व एक ना जवळजवळ हजारो प्रकारचे प्लांट्स आहेत ते आपल्याला मिळतात आपल्या नर्सरीमध्ये. आता हा व्ह्यू बघू शकतो आपण, हे सुद्धा कसे प्लांट्स तयार केलेले आहेत, पाणी मारायचं चालू आहे. तर मित्रांनो हे असं जडणघडण ही रोपांची आता चालू असते. जूनमध्ये चांगली रोपं पाहिजे असतील तर मेहनत ही 7 ते 8 महिने घ्यावी लागत्या आणि रोपं स्वतः तयार केल्यामुळे खात्रीशीर रोपं मिळणार आहेत. असं नाही की जून आला तर मेमध्ये रोपं आपल्याला एक्सपोर्ट करायचे आहेत, इम्पोर्ट करायचे आहेत किंवा मागवून आपल्याला रोपं विकायचे आहेत, असा काय भाग नाही आहे. स्वतः तयार केलेली रोपं आहेत, त्यामुळे खात्रीशीर रोपं मिळणार आहेत. जे शेतकरी इंटरेस्टेड असतील त्यांना खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपलं बुकिंग निश्चित करा. तसेच ज्या शेतकऱ्यांना अर्जंटमध्ये लागवड करायची असेल ते सुद्धा रोपं मागवू शकतात. 12 महिने आपली रोपं अवेलेबल असतात आणि आपल्याला रोपं घरपोच मिळणार आहेत. होम डिलिव्हरी सर्व्हिस असते आपली, ऑल महाराष्ट्र सर्व्हिस आहे. तर आता मित्रांनो जास्त न वेळ घेता आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहोत. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनेल Mr. Akshay Todkar. धन्यवाद.